Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग असा सुका झुणका कसा करायचा ते पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सुका झुणका बनवण्यासाठी एक वाटी मी बेसन चाळून घेतलेला आहे. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी कुटून घेतलेल्या आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, दोन चिमूट हिंग आणि अर्धा चमचा इथे मी मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद आणि भरपूर अशी कोथिंबीर. इथे बघा, कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे. मोहरी आणि जिरे आपले छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये कढीपत्ता पण घालून घ्यायचा. इथे मी कढीपत्ता घालून घेते बघा. कढीपत्ता आपल्याला एक मिनिट असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता परतल्यानंतर यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली ती घालून घेते. हिरवी मिरची पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मी लसूण जो बारीक कुटून घेतलेला आहे तो घालते आणि लसूण पण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा जाईपर्यंत. लसूण आपला छान असा दोन मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये मी हिंग घालते. हिंग छान लागते बघा, चव हिंग घाला जरूर. हिंग पण आपली छान अशी परतलेली आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा आपण छान असा लालसर कलरवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे बघा. इथे आपला कांदा छान असा लालसर कलरवर परतलेला आहे बघा या पद्धतीने. आता त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते. अर्धा चमचा इथे मी हळद घालते आणि त्यामध्येच मी एक आपलं घरगुती लाल तिखट असतं ते घालून घेते, एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आणि बघा, हे छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ पण यामध्ये मिक्स करून घेते. हे सगळं छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जे एक वाटी बेसन घेतलेलं आहे ते मी यामध्येच घालून घेते. तेलामध्येच घालून छान असं परतून घ्यायचं. बेसन एक वाटी घेतलं होतं, सगळं घातलेलं आहे मी. आणि हे छान असं मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. बघा, बेसन इथे मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दोन मिनटं आपल्याला असंच लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. इथे बघा, खमंग असं हे बेसन मी दोन ते तीन मिनटं भाजून घेतलेलं आहे.
आणि असं पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचं बघा. वरून मी थोडंसं कोमट पाणी घालते, तुम्ही थंड घातलं तरी पण चालतं. थोडंसंच पाणी घालून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने आणि मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. आणि थो कोमट पाणी घातलेलं आहे बघा. या पद्धतीने घालून मी मिक्स करून घेते बघा. इथे मी पाणी घातल्यानंतर बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि अजून थोडंसं पाणी मी हाताने यामध्ये घालून घेते बघा, शिंतोडून घेते थोडंसं पाणी, अजून थोडं एकदम थोडंसंच घालते बघा या पद्धतीने थोडंसंच घातलेलं आहे. आणि यामध्ये आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती भरपूर अशी कोथिंबीर घालायची म्हणजे चव छान लागते बघा. कोथिंबीर घातल्यानंतर मी मिक्स करून घेते. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण याला पाच मिनटं वाफ देऊन घेणार आहे. म्हणजे बेसन आपलं छान असं वाफ लागते, छान शिजलं जातं बघा, कच्चं अजिबात राहत नाही खमंग. त्यामुळे बेसन तेलामध्ये परतून घेतलं की खमंग छान लागतं. तर यावर झाकण ठेवून मी पाच मिनटं याला लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे बघा. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. इथे बघा पाच मिनिटानंतर लो फ्लेमवर हे आपलं बेसन छान असं शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहत नाही आणि छान असं खमंग असा आपला सुका झुणका झालेला आहे बघा. मस्त असं झालेलं आहे. अजिबात मी तुम्हाला दाखवते, अजिबात अजिबात पीठ पण राहत नाही आतमध्ये. छान असं हे बेसन आपलं झालेलं आहे बघा, शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही आणि खमंग होतं बघा, सुगंध छान येतोय बघा, चवीला पण मस्त खमंग लागतं. मी सर्व करते बघा, प्लेटमध्ये काढून घेते बघा. छान असं हे झालेलं आहे बघा, एकदम मस्त असं खमंग छान लागतं. गरमागरम भाकरीबरोबर चपातीबरोबर मस्त लागतं बघा, एकदम मस्त झालेलं आहे आणि एकदम झटपट पाच मिनिटात आणि घरच्या साहित्यात छान असं झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि झटपट कमी साहित्यात आणि चविष्ट असं हे सुका झुणका आपला झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.